जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. 1 मे 1960 आपल्या राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेमध्ये साठी जी आहे ती वेगवेगळी आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये 106 आंदोलनांना जे आहे ते हुतात्मा पत्करावं लागलं आणि त्यांच्या हुतात्म्यामधून जे आहे आपल्या राज्याची निर्मिती झालेली आहे. राज्याच्या निर्मितीनंतर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी भरीव कामगिरी केलेली आहे आणि देशाच्या जडणघडणीमध्ये जे आहे ते आपल्या राज्याचं योगदान जे आहे ते मोठं आहे. आपण जे राष्ट्रगीतानंतर जे महाराष्ट्राचं राज्यगीत ऐकलं म्हटलो, त्यामध्येच आपल्या महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा आहे. यासोबतच जे आपण कामगार दिन सुद्धा जो आहे तो साजरा करत असतो.